हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना नवीन पद्धतीची शेंगदाणा आणि कैरीची चटणी बनवणार आहोत. तर एक वाटी शेंगदाणे घेतले. आता हे खरपूस असे भाजून घ्यायचे एक मंद आचेवरती. शेंगदाणे असे खरपूस भाजून घेतले की चटणी अशी अशी खमंग होते. अशी आपल्याला कैरीची आणि शेंगदाण्याची नवीन पद्धतीची चटणी करायची आहे आपल्याला. ते शेंगदाणे भाजून घेते चांगले असे खरपूस असे. तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेंगदाणे टाकून चटणी केली ना मग आंबट पण लागत नाही आणि खूप चांगली चविष्ट आणि अशी खमंग पण होते. तर शेंगदाणे चांगले डाग पडेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे असे. भाजले गेले शेंगदाणे बघा आता चांगले असे. आता हे काढून घेते प्लेटमध्ये मी एका. आणि पूर्ण शेंगदाणे थंड झाल्यानंतरच चोळायचे ते, म्हणजे त्याच्यावरचं साल काढून घ्यायचं. झाले बघा शेंगदाणे थंड. आता हाताने असे चोळून घ्यायचे, याचं साल पूर्ण आता काढून घ्यायचं. आता बघा खरपूस भाजल्यामुळे ना त्याचं साल बरोबर असं निघते सगळं. असं सर्व साल चोळून चोळून काढून घेते मी. काढले साल बघ आता याचे शेंगदाण्याचे. आता हे चोळून घेते सगळं आणि पाकडून घेते चांगले असे. शेंगदाण्याचे सर्व साल काढून घेतले मी आता. आता ना हे याच्यामध्ये कुटून घेते मी आता खलबत्त्यामध्ये. खलबत्ता घेतला आणि याच्यामध्ये आता शेंगदाणे बारीक कुटून घेते. एका शेंगदाण्याचे 4 तुकडे करायचे असे. खूप बारीक पण नाही करायचे. झालेत बघा शेंगदाणे आता कुटून.
असे केले, जास्त भुगा नाही केलेला त्याचा. एका शेंगदाण्याचे 4-5 तुकडे होतील असंच केलेले. आता ह्याच खलबत्त्यामध्ये नाही का अर्धा चमचा जिरे थोडेसे क्रश करून घेते. जास्त ते पण बारीक नाही करायचे, असे फक्त ओबडधोबड असे करून घ्यायचे. हे बघा असे. आणि लसणाच्या 10-12 पाकळ्या त्या पण ठेचून घेते याच्यात. झालं बघा लसणाचा ठेचा करून. गॅसवरती पॅन ठेवला आता, त्याच्यात 2 चमचे तेल टाकून घेते. आता तेल तापू द्यायचं चांगलं. तेल तापले आता त्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. जिरे जास्त भाजायचे नाही, थोडे फुलले की लगेचच त्याच्यात लसूण टाकून द्यायचं. लसूण आपला असा मोकळा मोकळा व्हायला पाहिजे. ही कैरीची चटणी खूप छान लागते, नवीन पद्धतीची कैरीची चटणी. मी या कैरीची चटणी गेल्या वर्षी पण दाखवलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते, ती पण बघा आणि ही पण बघा. आता एक ना कांदा असा थोडा जाडसर चिरून घेतलाय, तो पण टाकते इथे. कांदा पण चांगला भाजून घ्यायचा आता याच्यात तेलामध्ये. आता याच्यात काश्मीरी लाल तिखट टाकायचं आहे 1 चमचा. चांगलं हलवून घ्यायचं. आणि आपण 1 वाटी शेंगदाणे घेतले ना, तर अर्धी वाटी कैरी अशी बारीक चिरून घेतली बघा, ती पण याच्यात टाकायची. कैरी आधी चांगली नरम, थोडी गोड कैरी घेतली तरी पण चालेल. कैरी चांगली नरम होऊन द्यायची आता थोडी. आता शेंगदाण्याचा कूट केलेला तो टाकून देते याच्यात आणि चांगलं हलवून द्यायचं आता. किती सुरेख कलर आलाय बघा त्याला आता. आता चवीनुसार मीठ टाकते त्याच्यामध्ये.
मस्त खरपूस अशी आपली कैरीची चटणी तयार होते. याच्यामध्येच कोथिंबीर टाकून घ्यायची आणि ती पण परतून घ्यायची, म्हणजे याच्यामध्ये काही थोडा मॉइश्चर वगैरे असेल, ओलापणा असेल तर तो पण निघून जाईल. आणि ही कैरी ना फ्रीजमध्ये ठेवून 4-5 दिवस टिकते. जेव्हा पाहिजे तेव्हा थोडी थोडी काढून खायची. अशी बाहेर 4 दिवस टिकते आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर जास्त दिवस टिकेल ती. खमंग अशी खरपूस अशी कैरीची चटणी आपली शेंगदाणा कैरीची चटणी वेगळ्या पद्धतीची रेडी आहे बघा. आता रेडी बघा खरपूस आपली अशी कैरीची चटणी, शेंगदाणा कैरीची चटणी. सर्व करून दाखवते. सर्व करून दाखवते आता शेंगदाणा कैरीची चटणी रेडी आहे बघा आपल्या शेंगदाणा कैरीची चटणी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.